नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे माझिया मीपण झाला यावरी उगाना, भोगी त्यासी पांडुरंग त्याने वसविले अंग, टाळिले निमित्त फार थोडे घात हित, यावे कामावरी तुका म्हणजे नाही उरी. संत सहवासामुळे जो लाभ होतो त्याबद्दल तुकाराम महाराजांनी या अभंगात सांगितले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, माझी या मीपण झाला यावरी उगाना. संत सहवासामुळे माझ्यातील मीपण लयास गेले आहे. भोगी त्यासी पांडुरंग त्याने वसविले अंग. कारण प्रपंचातील विषयभोग आम्ही भोगत नसून आमच्या हृदयातील परमेश्वर भोगत असतो. टाळिले निमित्त फार थोडे घात हित, यावे कामावरी तुका म्हणजे नाही उरी. त्यामुळे जीवनातील कर्म कुकर्माची चिंता उरली नाही असे तुकाराम महाराज म्हणतात. जय हरी विठ्ठल.